नमस्कार मंडळी, मी विकास.
आणि मी Pallavi.
तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक game challenge, who knows better, कोण कोणाला अ, जास्त ओळखतो असा एक गेम असणार आहे.
हं. हं, हं.
सो
तर बेसिकली कसं असणार आहे, यामध्ये आम्ही अ, काही सेट ऑफ क्वेश्चन्स काढले आहेत की मी ते सेट ऑफ क्वेश्चन्स विकासला विचारणार आणि विकास काही सेट ऑफ क्वेश्चन्स मला विचारणार.
येस, मी काही क्वेश्चन्स तिला विचारणार.
हां, राईट. तर ज्याचं पण काही इनकरेक्ट आन्सर असेल त्याला ही जी पिलो आहे आमच्या हातामध्ये, बेसिकली त्याने एक फटका बसणार असं जोरात, ते पण हळू नाही, जोरात.
हां, फटका. ओके. हां, बट त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की let suppose कुठला पण तिने क्वेश्चन विचारला तर जे काही आन्सर असेल तिचं, let suppose ती तिच्याबद्दल क्वेश्चन विचारते की हा माझा फेवरेट कलर कुठला आहे वगैरे वगैरे, तर तिचा आन्सर जे काय असेल ती एका स्लेटवरती लिहिणार आणि तुम्हाला दाखवणार आणि मी आन्सर देणार. म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल की अं, तिचा आन्सर आणि माझा आन्सर मॅच झालेला आहे का किंवा रॉंग आहे की करेक्ट आहे, तुमच्या लक्षात येईल.
कोणाला हां मॅच होत आहे की नाही. हम्म,
ओके, सो आपण स्टार्ट करूया. सो फर्स्ट क्वेश्चन मी विचारतो.
हम्म.
अं, मला सांग, अं, माझं सगळ्यात फेवरेट स्ट्रीट फूड कुठलं आहे? तर माझा आन्सर मी लिहितो इथे.
<laughs> मला असं वाटतंय की फेवरेट स्ट्रीट फूड असेल व्हेज पुलाव, कारण अ, आम्ही जेव्हा पण बाहेर जातो मोस्टली व्हेज पुलावचीच ऑर्डर घेण्यात येते, तर veg pulao.
It's wrong, wrong.
vada pav. But आपण नेहमी जेव्हा बाहेर जातो अ, तेव्हा पुलावच घेण्यात येतं नेहमी.
But नाही नाही नाही, पण माझा माझा नाही नाही, रॉंग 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 रॉंग.
<laughs> किती जोरात.
तर ठीक आहे, चल नेक्स्ट, तुझा तुझा टर्न.
ठीक आहे, अ, ठीक आहे, चुकलं माझं, पण मला माहिती प्रत्येक वेळेस.
सो एक पॉईंट, एक पॉईंट मला मिळालाय.
ठीक आहे, व्हेज पुलावच घेण्यात येतो. हं, ठीक आहे, चालेल. आता नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो माझ्या अ, मी विचारणार आहे बेसिकली.
हां, विचार. तुला इथे लिहायचं आहे आता.
तर हां, ठीक आहे, चालेल. तर माझा क्वेश्चन असा आहे की आपण लास्ट टाइम शॉपिंगला कुठे गेलो होतो? गे- अ, गेलो नाही, मी लास्ट टाइम शॉपिंग कुठनं केली? आपण लास्ट टाइम रिसेंटली शॉपिंग कुठनं केली?
शॉपिंग आपण कुठनं केली लास्ट टाइम?
हम्म.
ओके, मला असं वाटतं, I hope correct असेल, पवेलियन मॉल.
<laughs> आन्सर आहे <laughs> अमेझॉन.
ओ
तर मी कालच रात्री अमेझॉनवरनं काही किचनसाठी सामान प्लेस.
ए अरे, असं थोडी असतं, असं असं नाही.
<laughs> मी काय विचारलं, लास्ट टाइम शॉपिंग कुठे केली?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल
मी आधी विचारलं कुठे गेलो, पण मी माझा क्वेश्चन मॉडिफाय केला की आपण लास्ट टाइम शॉपिंग कुठे केली.
ठीक आहे, चल.
मग घरासाठी केली, मग ती दोघांची पण शॉपिंग झाली ना.
ओके ओके, फटका नाही मारायचा का तुला?
<laughs> ठीक आहे, चलो. ओ सॉरी सॉरी, विसरली मी फटका मारायचा इथे.
तर एक एक पॉईंट झालेला आहे, म्हणजे तिला पण एक पॉईंट. अरे बापरे, ठीक आहे. ओके, आता माझा क्वेश्चन, माझा टर्न आहे. अं, ठीक आहे, माझा मी क्वेश्चन्स माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये मी तिच्यासाठी क्वेश्चन्स काढले होते.
हां. हम्म, हम्म.
ठीक आहे, सो थर्ड क्वेश्चन जो आहे, जो मला विचारायचा आहे तो म्हणजे एक मिनिट. हां, मला सांग, आतापर्यंत जेवढ्या ट्रिप आपण केलेल्या आहेत इंडियामध्ये, इंडियामध्ये इंडियाच्या बाहेर आम्ही अजून गेलो नाही, सो जेवढ्या काही ट्रिप आम्ही केलेल्या आहेत, तर त्यापैकी तुला काय वाटतं की माझी सगळ्यात फेवरेट ट्रिप कुठली असेल?
हम्म. गेलोच नाहीये, इंडियामध्येच थोडं फिरलोय. हां.
सो मी माझा आन्सर लिहितोय.
हम्म. अं, मला असं वाटतंय की फेवरेट ट्रिप जी असेल ना ती गोवा असेल, कारण आम्ही फर्स्ट टाइम, म्हणजे आमचं ॲक्च्युली कोविडमध्ये लग्न झालेलं, तर अं, आम्ही अं, त्याच्यानंतर सगळं सॉर्ट आउट झाल्यानंतर आम्ही फर्स्ट जू अं, गोव्याला गेलेलो फर्स्ट टाइम. तर मला असं वाटतं मे बी गोवा.
रॉंग. केरळा ट्रिप माझी फेवरेट ट्रिप आहे.
<laughs> अरे सर, ओके ओके, ठीक आहे.
चला, हा पण पॉईंट गेलेला आईचा.
<laughs>
ओके,
मला मी एक्स मी आन्सर्सच मॅच होत नाही आहेत आपले, पण ठीक आहे, चलो.
ठीक आहे. काय आपण एकमेकांबद्दल काही ओळखतो की नाही?
ओळखत नाही. मला वाटलं की गोवा आपण फर्स्ट टाइम गेलेलो ना, ह्याच्यानंतर मग मे बी गोवा असेल, कारण माझं आहे गोवा असं, कारण आम्ही खूप प्लॅनिंग करून, वेट करून, खूप याच्यानंतर आमचं गोव्याचा प्लॅन झालेला.
ठीक आहे, ओके. हा, तुझा टर्न.
<laughs> ते पण आम्ही आमच्या ॲनिव्हर्सरीला गेलेलो गोव्याला.
ओके,
ठीक आहे, चलो आता.
तुझा टर्न.
हां, अं, माझा क्वेश्चन असा आहे की घरामध्ये अं, आपली सगळ्यात जास्त तू तू मी मी कुठल्या गोष्टीवरनं होती? हा खूप ट्रिकी क्वेश्चन आहे, but I hope so answer येईल.
सगळ्याच गोष्टीवरनं तू तू मैं मैं होतीच नाही सगळ्याच.
हा, असं नाही, स्पेसिफिक स्पेसिफिक हां.
स्पेसिफिक जर सांगायचं झालं तर आता भरपूर गोष्टी आहेत, ती एक कुठली स्पेसिफिक सांगू जी तुझी आणि माझी मॅच झाली पाहिजे.
भरपूर गोष्टी आहेत म्हणजे. हां.
मला असं वाटतंय मी टाईमवर आंघोळ करत नाही सकाळी उठल्या उठल्या लवकर, म्हणून तू तू मैं जास्त होते.
<laughs> नाही, सगळ्यात जास्त जर ऑब्झर्व केलं असेल तर ह्याच्यावरनं होती की वस्तू जागेवर ठेवायची नाही. जी गोष्ट जिथं घेतली ती तिथेच पडून द्यायची. चार्जर एकीकडे, पिलो एकीकडे, लॅपटॉप एकीकडे, फोन एकीकडे.
ठीक आहे, सो हा पण हा पण रॉंग, म्हणजे हा पण चुकलोय मी.
म्हणजे ही खूप खराब सवय ॲक्च्युली. आणि हां, चुकला. हां, सगळ्यात जास्त ॲक्च्युली त्याच्यावरच होती. उठल्यापासून ब्लँकेटची घडी नाही घालायची, काही नाही काही नाही, मग त्याच्यापासूनच आमचं सुरू होतं, असं होतं.
ठीक आहे, ओके, let it be.
हां, ठीक आहे.
चाल, मारा विसरत बरोबर विसरत नाही तुला, हे विसरत नाहीस.
मी मी हे स्लेटवर लिहिलं नाही, कारण याचा आन्सर थोडं मोठं होतं म्हणून मी स्लेटवर लिहिलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके. हां.
सो नाव माय टर्न. माझा टर्न आहे. अं, ठीक आहे, माझ्याकडे स्लेट दे, बघू एखादा क्वेश्चन तरी माझ्याबद्दल तुला करेक्ट सांगशील का?
क्लीन करत होती मी ते.
अं, माझा फेवरेट क्रिकेटर.
हां, हे तर I can tell anyhow, Rohit Sharma. Rohit Sharma is his favourite cricketer.
ठीक आहे, येस, हे हे करेक्ट आहे.
काही जरी झालं तर बस.
ओके, पॉईंट्स आपण थोडं रॉंग कन्सिडर करतो किंवा रॉंग मोजतोय का आपण पॉईंट्स?
हां, आलं ना.
ठीक आहे, एक एकच असं झालंय की माझ्याबद्दलचं अं, तिने करेक्ट आन्सर दिलेला आहे.
अं, एक आतापर्यंत बरोबर आलंय. हां. हं, हां, एक आतापर्यंत बरोबर आलं.
नो, your turn.
My turn. ठीक आहे.
विचार क्वेश्चन, तुला त्याचा आन्सर तिथे लिहायचं आहे.
हं, हां.
कुठला क्वेश्चन असेल?
अं, माझा फेवरेट कलर कुठला आहे? आता आपण एवढी वर्ष झालं बरोबर आहोत.
Okay, favourite colour सांगू की कुठला लव्हेंडर सांगू?
आणि मी हे खूपदा सांगितलं पण आहे, ओके, की मला हा कलर ना खूप आवडतो बरं, हा कलर खूप छान दिसतो.
ओके, हां, lavender, right?
हा, <laughs> Right.
Yes yes okay.
हे हे बरोबर सांगितलं, हे बरोबर सांगितलं.
So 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 ठीक आहे, एक एक पॉईंट झाला.
एक एक पॉईंट, आता एक एक पॉईंट झालाय. ओके,
म्हणजे हिने पण एक करेक्ट सांगितलं आणि मी पण एक करेक्ट सांगितलंय. ओके, सो आता माझा टर्न. हां, माझ्याकडे ते क्वेश्चन असा आहे, मी सगळ्यात जास्त टाइम कोणत्या ॲपवर घालवतो माझा, म्हणजे मोबाईलवरती?
सगळ्यात जास्त I think युट्यूबवरच दिवसभर, दिवस रात्र रात्र झोपेपर्यंत स्क्रोलिंग चालू असते.
रॉंग रॉंग रॉंग. मी सगळ्यात जास्त टाइम इंस्टाग्रामवरती घालवतो.
पण Insta short शॉर्ट्सच बघतात ना, इन्स्टा युट्यूबला पण शॉर्ट्स आणि इन्स्टा.
No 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 Insta किंवा युट्यूब दोन्हीपैकी तुला एक सांगायचं होतं. सो हा पण तुझा चान्स गेला आणि इथे पण तू हरलेली आहेस. सो हा पण चान्स गेला. Now your turn.
माझा क्वेश्चन, माझा फेवरेट ॲक्टर कुठला? तर हा तर खूप सोपा क्वेश्चन आहे. मी असा दिला, एक पॉईंट देऊन टाकला. चला देऊयात एक पॉईंट म्हणून.
ठीक आहे, मला माहित आहे हिचा, म्हणून म्हणजे माहीत असणं पण खूप इम्पॉर्टंट आहे ना. म्हणजे मला हिच्याबद्दलच्या भरपूर गोष्टी माहिती आहेत, पण तिला माझ्याबद्दल काहीच माहीत नाही.
हां, नाही, असं नाही.
मग ते क्वेश्चन विचारण्याची पण थोडी कला आहेच ना. ती इझी क्वेश्चन विचारायची, त्याला मी काय करू? सो हिचा जो फेवरेट ॲक्टर आहे तो आहे S R K, Shahrukh Khan.
हम्म.
I hope तेच आन्सर असेल. बघू दे, दाखव त्यांना.
<laughs> मी उशिरा लिहिलं थोडं, बट आन्सर बरोबर आहे.
ओके,
माझा फेवरेट ॲक्टर आहे शाहरुख खान. ते एक बरोबर आहे.
ठीक आहे. नाव माय टर्न. माझा क्वेश्चन असा आहे की
I guess आपले फोर फोर झालेत आता ना.
एक क्वेश्चन, हा तर एक क्वेश्चन मी विचारतो.
हम्म.
लास्ट मूवी आपण कुठला बघितला होता थिएटरमध्ये?
गॉड, मला आठवतच नाही. Last movie I guess last movie I guess आई पप्पा आलेले, आपण अं, छावा बघितलेला, बरोबर है ना?
करेक्ट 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 करेक्ट. काही गरज नाही लिहायची, पण छावा मूवी आपण आम्ही बघितलेला आहे.
आम्ही छावा लास्ट मूवी बघितला. हां हां हां,
सो हा हे पण तिने करेक्ट ओळखलेला आहे.
ठीक आहे. मग आता tie झालंय ना.
So I think I think तीन दोन दोन का तीन तीन?
अं, तीन तीन दोन झालेत.
ठीक आहे, आमच्या लक्ष आमच्या पण लक्षात नाही आहे.
नाही नाही, दोन दोन झालेत.
सो तुम्ही व्हिडिओ बघताय तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये कुणी करेक्ट आन्सर दिले, तिचे पॉईंट्स किती आणि माझे पॉईंट्स किती, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हम्म, तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
आणि जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ किंवा हा हे जे चॅलेंज आहे हे जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.
भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.
Thank you, bye.
एक एक्स्ट्रा तुला.
Bye.